कुठला पेरीस बापू मातारी जोड जोडचवी देत नव्हती भाड्या तर कुणाला करून घेतो तास माझ्यासारखं कडू होत म्हण त्यानं म्हणून तुझ्या मायला करून घेतोस म्हणून आपण सांग आपल्या ते बापात जाणार नाही आणि म्हणून तुम्हाला सांग के मुसलमान बेहाल नौकरियों में दो टक्के पचपन टक्के हमाल और पंजा तेरा कमाल जैसे <laughs> ये हराम को वाले <laughs> पस्तीस मिनिट शिल्लक है खर तर नरेंद्र पाटील साहेबांनी खूप बोलायला पाहिजे होतं खर तर त्यांच्या वडिलाच्या त्यागातून सगळ्या मराठा समाजाला न्याय द्यायचं काम ज्या कुटुंबांनी केलेलं आहे असं म्हणजे अण्णासाहेबांना मराठा समाजाचं दैवत म्हणायला काही हरकत नाही एवढं मोठं काम त्या माणसाने केलं आणि त्यांचे सुपुत्र आपल्या समोर इथं बोलत होते म्हणजे रामभू किती नशीबवान आहेत बघा कि नरेंद्र पाटील आले आणि पाशा पटेल बी आले आम्ही मस्करीत बोलत होतो आमच्या तीनाची वेगळी मस्करी होती पण तिथंच थांबली खर तर राम शिंदे प्राध्यापक होते राम शिंदे मला वाटतं पंचायत समितीला सभापती होते मंडळी हा बरोबर आहे तर मला मुंडे साहेबांनी सांगितलं की जरा तुम्ही जामखेड मध्ये दौरा वाढवा काव साहेब तर म्हणले तिथं एक राम शिंदे नावाचा प्राध्यापक आहे आणि त्यांची मिसेस सभापती आहे आपणाला एक राष्ट्रीय पातळीवरचा नेता या पोरातून तयार करायचा आणि मग मी किती बार आलो होय किती बार आलो मी तुम्हाला का बरं कोण झाडलो तर माहिती काही मोठं होणार आहे म्हणून आमच्या लोकांना लवकर कळत नाही आणि म्हणून तेव्हा मी एवढ्या चक्रा मारल्या आणि मग रामभाऊला त्या काळात दोन हजार ची जी उमेदवारी मिळाली त्यावेळेस मी आमदार होतो रामभो आमदार निवासवर माझ हो माझ हो अरे हो। म्हणलं तुमचं तिकीट तुमच्या आहे आता मुंबईतून नका गावात जावा रामभाऊला खरं वाटलं नव्हतं आता ती शेवाळ्याला भेट होती मी म्हणलो शेवळला द्यायचं ना पुन्हा बघू तयात दिल्लीचा नेता तयार आहे आणि ते शब्द खरं ठरला की पुन्हा तेच राम शिंदे या राज्याचा गृहमंत्री झाला एवढं मोर्चे संपला मुंडे साहेबांनी बघितलं होतं तुला <laughs> कशाला गुलगुले वगैरे हो पण <laughs> मी आजचं व्यासपीठ बघितल्यानंतर मला स्वप्न सुद्धा वाटलं नाही कि शेवाय वकील साहेब स्टेजवर वर येतील मला शॉकच बसला <laughs> ते जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष प्राध्यापक महत्वाबा हा ते बी दिसले म्हणजे राम शिंदेच्या विरोधामध्ये विधानसभेची निवडणूक लढवलेले तीन उमेदवार स्टेजवर आहेत पुढच्या निवडणुकीत इथं ही सभा झाली तर पुढच्या निवडणुकीच्या राम शिंदेच्या प्रचाराला

आणि ती बी पहिल्या नवऱ्या बरोबर पत्रकारांनी विचारलं की अकरा लक्ष पहिल्या बरोबरच दहा बघितले सगळे हरामपोस सारखे होते पहिल्यावर अन्याय नको म्हणून शिवाय स्टेज बघितलं मी स्टेज माझ्या मागे ते राळे भात बसले ते नाही ते नाही दुसरे बारा वर्ष राष्ट्रवादीचे अध्यक्ष होते कुठे हा ते राष्ट्रवादीचे राष्ट्रवादी राष्ट्रवादीवरच तिकडे गेले पण राष्ट्रवादी पक्ष स्थापन झाल्यानंतर बारा वर्ष हा माणूस राष्ट्रवादीतला तो सोडून राम शिंदेच्या स्टेजवर येतो राळे भाग सारखा प्राध्यापक जे की राम शिंदेच्या विरोधात निवडणूक लढवून या तालुक्यामध्ये राम शिंदेपेक्षा तीन हजार मत जास्त घेतलेला माणूस अरे स्टेजवर येतो याच्यात कुठतरी पाणी मूर्त याच्यात पाणी एकच मूर्तय ही लढाई आणि राजपुत्राच टमरेल वाजवणार हे प्रकाशित के ये दोन तीन मुस्लिम कार्यकर्ते म्हणले आम्ही कुठं जाऊ आम्ही कुठे जाऊन तेवढा मी तुम्ही मुसलमानांना भेळायचं काही कारण नाही हे शब्द जे काँग्रेस वयाचे येतात ना निवडणूक आयोगावरचे येतात पहिले येत नसतात तुम्हाला गमत सांगतो एका घरात एक म्हातारा म्हातारी जायची अडचण अशी होती कि म्हातारी म्हात्याला जोड देत नव्हती एके दिवशी रात्री दोन वाजता चोरा चोर घरात आल्या आल्या म्हातारी आणि म्हाताऱ्याच्या गळ्यात पडली आता म्हाताऱ्याचं काम काय कि त्या चोराला शिव्या देणे मारणे दे ते म्हातारा कस केले त्या चोराला म्हणलं दोन चार महिन्यात एकदा येत जाणे आल्याशिवाय ही माझ्या गळ्यातच पडणार नाही तसे हे हरामखोर वाले मुसलमान आपल्या गळ्यात पडावा म्हणून अरे कोण ते करत नाही मी पाशा पटेल पंचवीस वर्षापूर्वी मी भारतीय जनता पक्षामध्ये आलो मी कुठे पाशा पटेल मी कुठे मी राज्याच्या कृषी मंडळाचा अध्यक्ष आहे या राज्यातले शेतकरी जे शेत माल पिकवतात त्याच्या मालाचा उत्पादन खर्च काढून दिल्लीला कळवायच्या महत्वाच्या आयोगाचा अध्यक्ष एका मुसलमानाला केलं भाजप मला काय करायला पाहिजे होत

ते तुम्हाला कुणालाही माहिती नाही काय ना पण मला अरे दोन हजार पन्नास ला या पृथ्वीवर दोन डोळे दोन कान दोन हात दोन पाय अशी आकृती शिल्लक राहायची शक्यता नाही म्हणजे जा माणूस जात पृथ्वीवर राहायची शक्यता नाही अशी परिस्थिती तयार झालेली आहे या परिस्थितीमध्ये ही कशी जगामध्ये एक टास्क फोर्स तयार केला मुख्यमंत्र्यांनी दोन उपमुख्यमंत्र्यांनी आदरणीय एकनाथ शिंदे आदरणीय देवेंद्र फडणवीस आदरणीय अजितदादा पवार ती गाणी म्हणले एक टास्क फोर्स तयार केला त्या टास्क फोर्सचं नाव ऐका जरा चीफ मिनिस्टर एनवायरमेंट सस्टेनेबल डेव्हलपमेंट टास्क फोर्स याचे अध्यक्ष आहेत एकनाथ शिंदे आणि या अशा महत्वाच्या टास्क फोर्सचा कार्यकारी अध्यक्ष कोण आहे त्याचं नाव पाशा पटेल आहे काय दिलं पाशा पटेल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हो पासष्ट वर्षात ज्या हरामखोर तुमच्या जे मेक काढायसाठी मोदी साहेबांनी सात लोकांची कमिटी केली आहे आणि त्या सात देशातल्या सात लोकांपैकी एक नाव पाशा पटेल आहे माझे चौदा समितीवर आहे भारतीय राम भारतीय जनता पक्षामध्ये एक व्यक्ती एक पद या देशात एक माणूस आहे एक माणूस आणि चौदा पद असलेला मी एकमेव पाशा पटेल आहे त्याच्यामुळं काँग्रेस वाल्यानो हो मुसलमानाला असा भेद गरज नाही मुसलमानानो तुम्हाला काँग्रेसने काय केलंय के साठ साल मुसलमान बेहार नोकरी में दो टक्के पचपन टक्के हमाल अरे पंजाब <laughs> या पंजाला तुम्ही सगळे मुसलमान पंजाला हाणायचे आणि पंजाब मुसलमानाने अरे आम्ही काय ना आम्हाला सगळं कळवायची मुसलमानाने तेवीस टक्के मुसलमान बंगालमध्ये बंगालमध्ये काँग्रेस संपले सत्तावीस टक्के मुसलमान उत्तर प्रदेश मध्ये काँग्रेस तिथले संपली तीस वर्षात बंगालमध्ये आणि युपी मध्ये काँग्रेस एवढ्या मोठ्या संख्येत मुसलमान असताना आली नाही त्याचा अर्थ या आहे तुम्ही सुद्धा वीस तारखेला या तालुक्यातलं काँग्रेस नस नाबूद करा जर तुम्हाला जगायचं असेल तर ज्याला ज्याला जगायचंय त्यांनी कमळाला हाना आपल्या ते नाही आणि म्हणून तुम्हाला सांगतो मला वाटायचं कि लाच कस होईल तर पुढील उठी ताकत आहे पण ते प्राध्यापक घायला बघितलं नाही बेकार माणूस आहे ती जन मनाचा एक हातमे गीता आणि दुसऱ्या हातमे जिवता तुम्ही त्याची काळजी करू नका आणि मग सगळ्या तालुक्यातल्या सगळे पुढारी सगळ्या जातीचे फुडारी आणि सगळे मागच्या बारला रामभाऊची भाऊची किल्ली काढला गरजे सुद्धा Hayır, gazanım gudu gudu diyor mu? Evet, evet. Evet, ben power <laughs> karigeli hımet. Diye अरे देवाच्या अंगीला नाही पोचळा पण चोर चांगला ते <laughs> रोहित पवार म्हणलं मग मन, उसा माझ्यासारखे एकदम होत मग त्याला बायकोला म्हणलं मग मन, बायको म्हणते मग मै नाही फायदा होता का तू किसे करले बायको बायकोऱ्याला म्हणलं मग मी जर जन्म नसते भाड्या तर कुणाला कोण घेतो तास माझ्यासारखं कडू होत म्हणून म्हणून तुझ्या मायला अरे घडला धमकी देतो आम्ही आता बांबू आणले करायचं नरेंद्र पाटलांनी सांगितलं तुम्हाला कोण ते त्याने माझं भाषण पहिलं सांगितलं अरे तुम्हाला एक नवीन पीक तयार राहिलो मी ठेवायचं बापू ऊसाची भीती आम्हाला नाही दाखवायची अरे एक हेक्टर ऊस लावला तर दोन कोटी लिटर पाणी लागतय एक हे वीस लिटर पाणी लागत मला पाणी कमी उत्पन्न त्याच्यामुळे आता लक्षात ठेवा बाबू पासून का करता येते लई करता येते लई मावजत म्हणून मी सांगत नाही आता तुम्हाला हलके काही काही तर काही बोलून दिल्लीचे हा ऐक पण मी सोजवळ सोजवळ बोलतो मुलाखा बोलत नाही हाय पण म्हणून आता बोलायचं नाही एक गोष्ट लक्षात घ्या नरेंद्र पाटलांनी सांगितला की पाशा पटेल व्यक्ती काल होय हे माझा चष्मा आहे सांगितलं दाखवत म्हणून काही लोक मला काय म्हणतात की अरे चौसष्ट वर्षाच्या वयामध्ये कसलं पोरा सोरा ठाकरेबल चष्मा कसा घातलाय वय कमी झालं काही मला वय कमी झालं नाही आणि मी काही तरुण नाही तरुण होणार नाही हे बांबू हे चष्मा फॅशनेबल नाही हे चष्मा माझ्या शेतातल्या तयार झालेल्या बांबूचा चष्मा हे दोखंडाचं नाही हे प्लास्टिकचा नाही आता आमच्या शेतकऱ्याला काँग्रेसनी आमची जी जिरोली ती जे खुट्ट हल्लाय ना ते उपसायचं ठोकच काम करायचंय आणि म्हणून बांबू पासून काय होते खर्च आता मला वेळ नाही मी बघा दहा हजार रुपयाचा घरायला शेतकऱ्याला तुम्ही आता घ्यायचं काही कारण आहे लक्षात ठेवा फक्त आता पंधरा मिनिट शिल्लक आहे आपल्या उमेदवाराला बोलावं लागेल बरोबर आहे का मला क्यू व्यू बातमी होईल उद्या आमदारलाच बोलली असं आम तर होईल आणि म्हणून पूर्ण मतदारसंघाचा अभ्यास केल्यानंतर संख्या बघितल्यानंतर एक शंभर टक्के आज तुम्ही काय येणार का तुम्हाला पैसा पाहिजे तुम्हाला विकास पाहिजे बारामती कशा झाली बारामती झाली दिल्लीचे मुंबईची तिजोरी त्यांच्या हातात होती म्हणून मी आज रोहित पवारला सांगतो रोहित पवार या तालुक्याचा विकास पैशाने होणार आहे पैसे कुठे आहेत दिल्लीत दिल्लीत पैसे कुठे आहेत तिजोरीत तिजोऱ्याला ला रुपये उलपाला किल्ले कमळाची कमळाच कुलूप आहे माय तुकारीची किल्ली घाटल्यावर कुलूप उघडत नाही कमळाचीच म्हणून ऐका वीस तारखेला मतदान आहे तेवीस तारखेला निकाल आहे आणि पंचवीस तारखेला राम शिंदे नामदार होणार लढाई राजपुत्र विरुद्ध भूमिपत्र या लढाईमध्ये तुम्ही विजय हो अशी अपेक्षा व्यक्त करतो इतर जय हिंद जय भारत धन्यवाद पाचशा भाई जाण